राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार नितीन पवार यांना जोरदार धक्का दिला आहे. रोंधाने ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाल बावटा हातात घेत माकपमध्ये प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत नितीन पवार यांना हा धक्का मोठा मानला जात आहे. पाहुयात.
तर आम्ही या Comrade मध्ये आज जो प्रवेश केलेला आहे, तर आम्ही पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत की गरिबांसाठी एकमेव नेता म्हणजे Comrade JP Gavit साहेब हे सगळ्यांच्या गरिबाच्या कल्याणासाठी ते झटतात आणि त्यांचं कार्य आम्ही पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत आणि ते एकमेव गरिबासाठी झटणारे नेते आहेत, म्हणून आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
बरोबर, आपल्यासोबत काही नागरिक पण आहेत या ठिकाणी. बाबा, तुम्ही जो हा प्रवेश केला आहे, आपल्यासोबत या ठिकाणी नाव काय तुमचं?
सुरेश पंढरीनाथ मोरे.
सुरेश पंढरीनाथ मोरे आहे. भाऊ, तुम्ही या ठिकाणी जो काही आज राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन माकपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय म्हणून या ठिकाणी तुम्ही माकपामध्ये जे काही माकपाचे JP Gavit साहेब यांचे जे काही कार्य आहे, हे कार्य तुम्ही काय म्हणून या ठिकाणी ते प्रवेश करता?
प्रवेश करायचं कारण फक्त एवढंच आहे, कारण कोणत्याही अडीअडचणी आल्या तर तो पक्ष धावून येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे बोलायचा हा सडीतोड विषय. आणि कडू साहेब आमचे एकदम जवळचे आहेत. काही गोष्टी म्हणजे मागच्या वेळेस माझा ट्रॅक्टर धरेल हा विषय सांगतो, साधा सोपा तुम्हाला लाईव्ह दावा. प्रत्येकाला फोन केला पण कोणीच साले आले नाही. सांगायचं तात्पर्य विषय.
सोडून बुवा दुसरा कोणी येत नाही असा सांगता.
पण मग साहेबांना फोन केला, कडू साहेबांना, लगेच ते 5 मिनिटात तिथे आले. काही नाही, रिकामा ट्रॅक्टर धरेल, तू वाळ घेऊन जात होता. मग याच्याबद्दल एक विचार करा तुम्ही, जर हे पदावर असताना जर आमची मदत करत नाही, हे बिन पदावर असताना जरी मदत केली तर आम्ही कुणाकडे येऊ सांगा बरं तुम्ही. विषय बरोबर आहे ना? आणि दुसरी गोष्ट, आता ज्यावेळेस आपलं नाशिकला हे आंदोलन चालू होतं त्यावेळेस हे पदावर असताना नसते तिथं नाशिकला आदिवासीचं, बरोबर.
आदिवासींचं आंदोलन,
आणि गावित साहेब तिथं काय सांगितलं, गरिबासाठी जीव गेला तरी चालेल, पण आता माझी शेवटची परिस्थिती ही आहे का मी काहीतरी पक्षासाठी करीन आणि माझ्या माणसासाठी का करीन, कारण 7-12 निघावा प्लाटाचा, याच्यासाठी करीन. माझे दोन शब्द बोलून
बघा, आपल्यासोबत आता या ठिकाणी जी काही प्रतिक्रिया आहे ह्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहोत. आणि आपल्यासोबत आता या ठिकाणी या भागातील जे काही सुरगाणा पंचायत समितीचे माजी विद्यमान सभापती आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांची जी काही प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कडू साहेब, या ठिकाणी आपण जर बघितलं, या ठिकाणी हा मोठा प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्या प्रवेश सोहळा संपन्न झाला त्यानिमित्त आपण काय सांगाल?
हा प्रवेश सोहळा होत असताना
आवाज जरा करा.
आत्ताचे जे आमदार आहेत नितीन भाऊ पवार यांनी लोकांना बरेच आश्वासनं दिले आणि 2200 कोटीचा विकास केला, परंतु आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे सुरगाण्यामध्ये केवळ फक्त बोर्ड लावले, काम कुठलंच झालं नाही. आज जर रस्त्याची परिस्थिती पाहिली तर जाहुला ते दांडीची बारी हा रस्ता जर पाहिला तर मोटरसायकलसुद्धा चालवू शकत नाही. मणखेड ते वरंबाव रस्ता पाहिला, याची परिस्थिती तशीच आहे. आज जर नितीन भाऊ पवार हे 5 वर्षामध्ये सांबरखडचा रस्ता साधा करू शकले नाही, परंतु त्या दिवशी मठाच्या निमित्ताने रोंगाण्याला गेले. रोंगाण्याचा रस्ता नितीन पवार यांनी पाहिला असेल, रस्त्याची अवस्था कशी आहे. 5 वर्षामध्ये तो रस्ता त्यांनी पाहिला नाही, त्यांनी पाहिला नाही. परंतु त्या दिवशी सप्त्याच्या निमित्ताने, मठाच्या निमित्ताने त्या सप्त्याला गेले, तरी त्यांनी रस्त्याचा कुठलाही विचार केला नाही. आणि ह्या भागात, ह्या ग्रामपंचायतीमध्ये
कडू साहेब, एक प्रश्न असा आहे की आता मागील 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी अशी चर्चा आलेली आहे की हा बारी विभाग आहे, भवाडा गट जो आहे हा भवाडा गट या ठिकाणी पूर्णपणे माकपला या ठिकाणी सोडून जात आहे, तो पूर्णपणे या ठिकाणी नितीन भाऊ पवार सोबत यांच्यासोबत आहे. त्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
भोवाडा गट हा माकपला सोडून जाणार आहे याची पावती 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला तुम्हाला हे सगळ्यांना दिसणार आहे की भोवाडा गटात काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज जर सांगितलं तर भोवाडा गटामध्ये काही गावचे गाव निर्णय घेतात की आम्ही गावी साहेबाबरोबर राहणार आहे. तरुण मुलं हे निर्णय घेतात गावी साहेबाबरोबर राहण्याचा, आणि इथं काही काही पोलिंग हे एकतर्फी गावी साहेबाला होणार आहेत. तिथं कोणी पैसे वाटो काही करो, इथं आमचा माणूस CPMचा आहे, हा कधीही पैसे घेत नाही, त्यांचं मत बाजूला देत नाही. परंतु आज दुसऱ्या पक्षात
एकंदरीत बघता या ठिकाणी सुरगाण्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे ही परिस्थितीचा जर विचार केला या ठिकाणी तो काही उंबरठाण जो काही गट आहे, गोंधुने गट आहे, त्या गोंधुने गटाची परिस्थिती काय आहे ती थोडक्यात या ठिकाणी सांगा बरं.
गोंदुना गटाची नुसती वाफवा सगळीकडे पसरवून देत आहेत, परंतु गोंदुना गटामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे मतदान हे गावी साहेबाला होईल. मोठा मोजण्या इतके लोक हे नितीन भाऊ पवार, पैसे खाणारे लोक, पैसे खाणारे पुढारी हेच फक्त नितीन भाऊ पवार समोर आहेत. आणि त्याची त्यांना जाणीव पण होईल की 20 तारखेला मतदान होऊ द्या, 23 तारखेला गोंदुनामध्ये काय परिस्थिती आहे, कसं आहे, हे सगळ्यांना दिसणार आहे.